नमस्कार मंडळी, सध्या आपण पाहू शकता आपण पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिराच्या बाजूला आहोत. तर पाहू शकता टाळ मृदंगाचा गजर सुरू आहे, वारकरी अगदी आनंदात नाचत आहेत. तर आज आपण पंढरपूरमध्ये आहोत आणि पंढरपूरमध्ये आपण जे काय पंढरपूरमध्ये वारकरी आलेले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की एकूणच महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल या सर्व वारकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि विठ्ठल मंदिराचं आपण दर्शन घेऊ शकता. चला, तर या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात वारकरी आलेले आहेत, टाळ मृदुंगाचा गजर सुरू आहे आणि आपण असंच पुढे चंद्रभागेकडे जाणार आहोत. तर आपण मंदिराचे दर्शन करू शकता. रामकृष्ण हरी मंडळी. सत्ता महाराष्ट्रामध्ये कोणाची आली पाहिजे? नमस्कार ताई.
भाजप.
भाजपची आली पाहिजे.
हो.
भाजप का? म्हणजे कोणत्या त्यांच्या योजना आवडल्या तुम्हाला?
लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीला विचारा तुम्ही.
ओके ओके, मिळतंय का तुम्हाला लाभ मिळतोय का?
हो, मिळतोय.
ओके, तुमचं काय मत आहे, कोणतं सरकार आलं पाहिजे?
आता जे येईल ते पाहू आता हे बहिणी काय करतात.
हां, लोक तर म्हणतात जे घरातला करता माणूस आहे तो सांगेल ते आम्ही करणार.
नाही का?
तर या ताई तर म्हणतात की भाजप यायला पाहिजे. तुमचं काय मत आहे?
नाही नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं मत असते. एका घरामध्ये चार ठिकाणी चार पक्षांना मतं देऊ शकतात.
ओके, ठीक आहे, ठीक.
त्यांचं मत वेगळं, माझं मत वेगळं.
कुठून आलात आपण?
आम्ही नाशिकहून आलो.
नाशिक. काय सांगाल, सध्या मतदान सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, कोणाची सत्ता आली पाहिजे वाटते?
सत्ता तसं सांगता येणार नाही, कारण काट्याची टक्कर आहे आणि महायुती आणि महाआघाडीची.
बर बर,
पण मग माझ्या मते महायुतीची सत्ता येऊ शकते.
पण जनतेच्या हिताचं सरकार कोणतं असेल तुम्हाला वाटतंय किंवा कोण?
जे देशाचं, राज्याचं, जिल्ह्याचं विकास करेल ते सरकार देशासाठी किंवा आपल्या राज्यासाठी फायदेशीर आहे असं मला.
मग आता तुम्हाला काय वाटतंय, बदल झाला पाहिजे, महायुती आली पाहिजे की महायुती?
नाही नाही, महायुती झाली पाहिजे असं मला वाटतं.
ठीक आहे, ठीक. शेतकरी आहात का काय नोकरदार बोलताय? लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
राजकारणात काहीच इंटरेस्ट नाही आपल्याला.
नाही, असू द्या आपण.
कोणी आलं तरी आम्हाला काही फायदा नसतो, आम्हाला कष्ट करूनच खावं लागतं.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
हो, मिळाले.
मग आता या सरकारने योजना केली म्हणजे त्यांना मतदान का दुसऱ्यांना?
पुढे चालू ठेवलं पाहिजे ना त्यांनी. कोणी येऊ पण चालू ठेवणार नाही ते, आम्हाला हे माहिती आहे आधीच.
नाही, ते म्हणतात की आम्हाला निवडून दिलं तर चालू ठेवणार.
मग हे फक्त मतदानापुरतं होतं, हे फक्त मतदानापुरतं होतं.
बरं, आता महायुतीकडून तुम्हाला 1500 मिळतात, पण महाआघाडी आली तर 3000 देतो म्हणलेत, मग त्यांना द्यायचं का मतदान?
सांगायला काही पण सांगतात हो, पण ते वर्क झालं पाहिजे ना, ते पुढं प्रोसिजर झाली पाहिजे. सांगायला कोणी काही सांगा आणि फुकटच्या पैसे तसं वाटतं कोणालाच द्यायला नको. हे कष्ट करून खा आणि महागाई कमी करा, एवढं सरकारने करावं कोणत्याही.
बर, ठीक ठीक आहे, ठीक आहे. तुमचं काय मत आहे, कोणतं सरकार आलं पाहिजे, भाजप का काँग्रेस?
तेच मत आहे. <laughs> बीजेपीचं.
बीजेपीचं. लाडकी बहीण योजना मिळते? बरं, शेती वगैरे आहे का?
हो.
मग तुम्हाला ते नमोचे वगैरे हप्ते मिळतात का?
हो हो, मिळतात
हो हो, मिळतात.
मिळतात का?
हो, राज्य सरकारचे मिळतात आणि केंद्र सरकारचे पण मिळतात.
केंद्र सरकारचे मिळतं, राज्य
बरं, बरेचसे लोक म्हणतात की भाजपच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे, त्याबद्दल काय सांग?
हो, आपण आता पूर्ण वर्ल्ड जगाचा जर विचार केला, सगळीकडे महागाई वाढली, बेकारी वाढलेली.
हम्म,
फक्त महाराष्ट्रात किंवा भारतापुरतंच मर्यादित नाही ना.
हम्म,
तुम्ही बाहेरच्या देशाचा जर विचार केला, आता श्रीलंका झाला, बांगलादेश झाला, पाकिस्तान झालं, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर त्याचा विचार केला तर महाराष्ट्र आपला भारत देश त्या मानाने ठीक आहे.
हम्म, हम्म. कमी आहे.
हो, कमी आहे,
ठीक आहे,
महागाईच्या दृष्टीने तरी चांगलं आहे आपला महाराष्ट्र.
एवढी महागाई नाही वाटत.
नाही वाढ, जनसंख्या एवढी आहे.
एवढी महागाई नाही वाढत. आता जर पब्लिक,
हा, विरोधक म्हणतात की खूप महागाई वाढली.
अहो मला सांगा, कमवणाऱ्यापेक्षा खाणारे जास्त आहेत, ते महागाई वाढणारच आहे ना.
हम्म,
दिवसेंदिवस शेती ही कमी होत चालली आहे, शेतीकडे कोणी जात नाही, शेती कमी होत चालली आहे आणि नुसते
हम्म. बर
कधी पावसाने नुकसान होतं, कधी कमी पावसाने नुकसान होतं, त्याच्यामुळे पीक पण निघत नाही ना तेवढं.
शेतीमालाला भाव दिले पाहिजे ना तसे.
मग.
शेतीमालाला भाव दिला चांगला व्यवस्थित तर शेतकरी शेती चांगल्या प्रकारे करतील आणि तरुण पिढी आहे पुढची ती शेतीकडे वळतील बुवा असं.
बर,
त्यामुळं अन्नधान्याचा तुटवडा नाही भासणार, महागाई नाही वाढणार.
ठीक आहे. आता तुमचं मत आहे की महायुतीचं सरकार आलं पाहिजे, तर महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी त्यांनी कोणकोणत्या योजना राबवल्या पाहिजेत किंवा जी काय त्यांनी कर्जमाफीची योजना राबवणार बोललेत ती कशा पद्धतीने राबवली पाहिजे वाटतं?
शेतकऱ्या लाईट बिलचे पण ते लाईट कंटिन्यू पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
ते तर माफ केलेले. हां,
नाही नाही, लाईट पण असायलाच पाहिजे.
बरं, हां,
दिवसा लाईट नसते आणि रात्रीची लाईट असते, हे चुकीचं आहे.
बरं, दिवसा लाईट पाहिजे.
कारण तो दिवसा लाईट पाहिजे, जेव्हा करेन तो जेणेकरून तो शेतीमध्ये आपलं काहीतरी उद्योगधंदा करू शकेल, पाणी भरू शकेल पिकांना.
कर्जमाफीबद्दल काय सांगा?
कर्जमाफी सुद्धा व्हायला पाहिजे, कारण काही ठिकाणी खूप नुकसानी झालेले आहेत आणि काही ठिकाणी खूप दुष्काळ पण झालेलं आहे. त्या अशा ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हायला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा काय वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. काय लोक म्हणतात युतीचं सरकारच आलं पाहिजे. तर अजूनही आपण वाळवंटामध्ये वगैरे जाणार आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर पाहू शकता, एक आपल्या मागेच विठ्ठल मंदिर आहे आणि अगदी पुढच्या परिसरामध्ये आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. तर चला पुढे जाऊया, अजून काही लोकांच्या प्रतिक्रिया घेत.
मी मुंबईवरून आलो आहे.
बरं, कोणाची सत्ता येईल महाराष्ट्रात वाटतंय?
काय खरं वाटत नाही.
तरी महायुती का महाविकास आघाडी कोणाची येईल?
नाही सांगू शकत नाही, माणसं कधी पलटी होतील.
बर, म्हणजे कोणाचं काय सांगता येत नाही.
हां, अजिबात नाही.
मंत्री इकडचे आमदार तिकडे चालले, तिकडचे आमदार इकडे यायला लागलेत.
हां, तिकडचे बरोबर बरोबर.
मग जनता काय म्हणते, जनता किंवा एकूणच कल आजूबाजूच्या लोकांचा कसा आहे?
जनता आता बहुतेक BJPच येईल. ते पैसे वाटतायत आणि परत थोडा अधिकार पण गाजवत आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, BJP येईल वाटतंय. तर आपल्यासोबत इथे काय ताई सुद्धा आहेत. कुठून आलात आपण? का बीड जिल्हा. अरे वा. काय सांग, दर्शन वगैरे झालं? करायचं आहे. Okay okay. काय सांगाल, सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका सुरू आहेत, कुणाचं सरकार येईल? सरकार कुणाचं येईल, BJP का काँग्रेस? महाविकास आघाडी का महायुती? काय सांगता येत नाही. बर, लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळतोय सर्वांना? बर, मग लाडकी बहिणीचे पैसे मिळतात म्हणल्यावर BJPलाच मतदान असेल वाटतंय. हा, घाबरायचं काय, सांगा ना देणार म्हणून मतदान. पण तुम्हाला अजून 1,500 वाढवून मिळणार आहेत महाविकास आघाडी सरकार आलं तर, मग द्यायचं का त्यांना मतदान? तसं काय नाही का? ज्यांनी आधी दिले त्यांनाच मतदान. ओके ओके, ठीक आहे. तर फक्त BJPलाच करणार, शिंदे सरकार. <laughs> तर ह्या ताई स्पष्टपणे बोलत नाहीत, पण यांचा कल शिंदे सरकारकडेच आहे. नमस्कार माऊली, कोणतं गाव?
नमस्कार माऊली. आमचं कर्नाटक बेळगाव जिल्हा.
बर, कर्नाटक बेळगाव.
हां, नाही अजून अजून करायचं आहे.
दर्शन झालं? पायवारी केली का?
नाही, चाल बस आलो.
बर बर, ठीक आहे, ठीक. कुणाचं सरकार पाहिजे आपल्याला, BJP का
आता कोण आम्हाला चांगलं चांगलं आहे की कोण केलं त्याने तेच पाहिजे लागतात.
काँग्रेस? ठीक आहे, ठीक आहे. 1,500 रुपये दिलेत त्यांचं सरकार की 3,000 देणार आहेत त्यांचं सरकार? 1,500 वाल्याचं म्हणजे शिंदे. ठीक आहे, ठीक आहे, चल. हां हां.
अबे त्र्यंबकेश्वर.
कोणतं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये
हां, BJP का काँग्रेस?
काँग्रेस येऊ शकतो.
काँग्रेस येईल, महाविकास आघाडी येणार. ओके, ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल?
भाजप.
भाजप. ठीक आहे, ठीक आहे. कोणतं गाव?
नमस्कार. भिलवडी, पलूस तालुका, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. कोणाचं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये आता
महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडीचा जोर आहे आता.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी येणार.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, कोणाचं सरकार येईल महाराष्ट्रात?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. ओके, नमस्कार.
धनुष्यबाण.
आपलं गाव?
आमचं गाव भिलवडी.
भिलवडी. कुणाचं सरकार येईल महाराष्ट्रात?
तेच तेच हे. हो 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 हो.
महाविकास आघाडी. ओके ओके, ठीक आहे. तर बरेचसे लोक या ठिकाणी आता महाविकास आघाडी म्हणत आहेत. आपण पाहूया अजून काय लोक म्हणतात ते.
ए वरतीचा बरं.
तर हे आहे वाळवंट. आता सध्या आपण भीमा नदीच्या पात्राकडे निघालेलो आहोत. नमस्कार बाबा, कोणतं गाव?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. कुणाचं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये? आता निवडणूक लागलेली आहे. महाविकास आघाडी, महाविकास, पंजाचं का कमळाचं?
कमळाचं.
कमळाचं. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार माऊली, कोणतं गाव?
येवला.
येवला. कोणाचं सरकार येईल? सध्या निवडणूक लागलीत महाराष्ट्रामध्ये.
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. कशावर ना म्हणजे कारण काय सांगू शकत नाही?
आता काय परिस्थिती अशी हे झालेली आहे ना.
तरी सुद्धा लोकांचा कल, मतदारांचा कल कुणाच्या बाजूने आहे?
मतदारांचा कल ज्याचं काम चांगलं असेल त्याच्याकडे राहील.
बीजेपी येईल का काय काय सांगाल?
नाही, आता ते असं स्पष्ट नाही सांगता.
सांगता येत नाही. ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार माऊली, कोणतं गाव?
परांडा.
परांडा. कुणाचं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
तुतारी बुवा काय असते हो.
तुतारी.
हां, शरद पवार गटाची येईल.
बरं, म्हणजे शरद पवार गटाचं येईल. ठीक आहे. नमस्कार, कोणतं गाव?
पुणे.
पुणे.
हां,
महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हां, तुतारी, मशाल पंजा.
ठीक आहे. तुतारी. बरं, इथं काय ताई आहेत महाविकास आघाडी.
आम्ही पण महाविकास आघाडी.
पण भाजपने तुम्हाला लाडकी बहीण योजना दिली, 1,500 दिलेत.
हा, पण ते आमच्यापर्यंत नाही पोचले, सगळ्यांनाच नाही मिळाले.
बर, मग
पण काकूचा तेलाचा डबा वाढला ना, संसाराचा तालमेल बिघडला ना.
म्हणजे हे महागाई वाढली. बर बर बर. म्हणजे स्त्रियांना म्हणजे जवळचा प्रश्न म्हणजे महागाई.
महागाई, गॅस वाढवणार, तेल डबा वाढला, संसारात म्हणजे सगळेच दिवाळीच्या बाजारात सगळेच बाजार वाढले.
महागाई वाढल्यामुळे म्हणून महाविकास आघाडी. पण ते 3,000 देणार आहेत, त्यांचाही फायदा होईल म्हणायचं.
त्यांचाही फायदा होईल, पण आता ते येतील तेव्हा नाही का 3000.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद.
कधी ABP माझ्या कोणतं?
नाही शेती गुरुजी. तर चला, बरेचशा लोकांच्या संमिश्र प्रक्रिया आहेत, प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, पुन्हा सरकार येईल महाराष्ट्रात?
हा, महाराष्ट्रात भाजप शिवसेना युती सरकार येईल.
महाराष्ट्रात सरकार भाजप शिवसेना युतीचं.
हो.
काय त्यांच्या योजना कोणत्या चांगल्या वाटतात?
लाडकी बहीण योजना, त्यानंतर वर केंद्रामध्ये मोदी सरकारची उज्ज्वला गॅस योजना, हा PMK किसान योजना, त्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी, असे बरेच प्रश्न आहेत.
PM किसान वगैरे आहे. ठीक.
त्याच्यामुळे BJP Shiv Sena सरकार ही 100% येऊ शकते.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव पुसद, जिल्हा यवतमाळ.
का कोण येईल पुसदमध्ये?
आमच्या इकडे इथे इंद्रनील नाईक, राष्ट्रवादी अजित पवार गट.
ठीक आहे, धन्यवाद. काय सांगाल तुम्ही, एकाच गावचे का?
एकाच गावच्या की महायुतीचं सरकार येणार महाराष्ट्रात.
ठीक आहे, ठीक आहे. बरं बरं,
महायुतीचं सरकार येणार. एक शिक्षकासाठी ते काम करतात, त्यांच्यासाठी महायुतीचं सरकार येणार.
ठीक आहे, ठीक आहे. ओके, नमस्कार. या, काय सांगाल, कोणाचं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये सरकार BJP.
हा, BJP येईल.
हां, आम्ही अंबरनाथ.
गाव कोणतं आपलं? अंबरनाथचे.
हो,
बरं, अंबरनाथमध्ये कोण येईल निवडून?
अंबरनाथमध्ये बालाजी किनीकर,
ते कोणाकडून आहेत?
ते आपला एकनाथ शिंदे.
ओके ओके, धन्यवाद. नमस्कार, कोणतं गाव? कोणतं गाव मावशी? कोण महाराष्ट्रात सरकार कोणाचं येईल?
सांगता येत नाही. कोणतं गाव?
हो, आम्ही कर्जत जामखेड.
कोणतं सरकार येईल वाटतंय?
नाही, तसं नाही सांगू, गव्हर्नमेंट कर्मचारी.
बर बर, कर्मचारी आहेत, ठीक आहे. तर काय कर्मचारी आहेत त्यांना सांगता येत नाही, कारण सरकार पलटलं म्हणजे अडचणी येऊ शकतात. थांबा मावशी, झालं का दर्शन?
नाही अजून, आता लातूर.
आता आलं. कुठून आलात? लातूर. कोणतं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
ती मला काय माहिती सांगत नाही बघा.
नाही तरी पंजा येईल का कमळ येईल?
ती मी काय सांगू शकत नाही.
हा.
कमळ कमळ.
कमळ, ओके ओके, ठीक आहे. नमस्कार माऊली, कोणतं गाव बोलताय?
जुन्नर.
जुन्नर. कोणाचं सरकार येईल वाटतंय महाराष्ट्रामध्ये?
कोणाचं पण येऊ दे, पण काम केलं पाहिजे.
नाही, सध्या महायुतीच आहे, मग ते काम करत नाहीत का?
नाही करतात, महायुती काम करते.
हां, मग कोणतं पाहिजे, महाविकास आघाडी का महायुती?
महायुतीच पाहिजे.
महायुती पुन्हा एकदा तेच पाहिजे.
पुन्हा एकदा तेच पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे. थांबा, झालं दर्शन?
हा, दर्शन.
कोणतं गाव?
शिंदेवाडी, माळशिरस तालुका.
माळशिरस. काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल?
तसं नाही काय सांगता.
बरं, तुमच्या भागात माळशिरसमध्ये कोण येईल निवडून?
शरद पवार.
शरद पवाराची तुतारी येईल.
हा हा.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार मामा, कोणा सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
तुतारी.
तुतारीच. तुमचं काय मत आहे?
हात हात येईल, हात.
पंजा येईल.
हाताचा पंजा येईल.
ओके ओके, तुमचं काय मत आहे?
महायुती.
महायुती, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार माऊली.
नमस्ते. राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस. कोणतं, अजित पवार का शरद पवार?
शरद पवार.
शरद पवार, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कोणा सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
बीजेपीचं येईल.
बीजेपी, ओके ओके, ठीक आहे, चल. नमस्कार माऊली, कोणा सरकार येईल महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये
काय आम्हाला शेतकरी
तर एक अंदाज, पंजा का कमळ?
मला वाटतं माहिती काय नको, तुतारी.
तुतारी, बर बर, ठीक आहे. काय सांगता, तुमचं काय मत आहे?
तुतारी.
तुतारी, बर बर, ठीक आहे. नमस्कार, कोणाचं येईल सरकार?
तुतारी.
तुतारी. नमस्कार, कोणा सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये आता भाजपच येईल परत.
पुन्हा एकदा भाजप. Okay okay okay. नमस्कार माऊली, गाव कोणतं?
शिंदेवाडी.
कोणा सरकार येईल महाराष्ट्रामध्ये?
भाजप.
भाजप, ओके. नमस्कार माऊली, कोणतं गाव?
शिंदेवाडी.
कोणा सरकार येईल महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल?
काय मला ऐका येत नाही.
सरकार कोणा? महायुतीचंच. ठीक आहे. सरकार सरकार कोणाचं येईल महाराष्ट्रात?
तसं काय सांगता येत नाही.
कोणाचं येईल महाराष्ट्रात सरकार?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
तुमचं?
महाविकास आघाडी.
कोणाचं सरकार येईल? महाविकास आघाडी. ठीक आहे, ठीक आहे.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडी.
Okay okay.
बाबा, सरकार कोणाचं येईल महाराष्ट्रामध्ये?
महाराष्ट्रामध्ये सरकार
पंजाचं, कमळाचं, कुणाचं?
हा येईल ना. पंजाचं.
पंजाचं.
पंजाचं कमळात येईल ना.
बरं बरं, ठीक आहे, ठीक. तर मित्रांनो, अशा काही लोकांच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया आहेत. काय म्हणतात भाजपचं येईल, काय म्हणतात महाविकास आघाडीचं येईल, महायुतीचं येईल. तर बघू काय होतंय. नमस्कार माऊली, कुठून?
नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही परभणी.
परभणी. अरे वा वा, झालं दर्शन?
परभणी झालं दर्शन झालं.
ठीक आहे. काय सांगाल, सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका सुरू आहेत, कुणाचं सरकार आलं पाहिजे?
मला वाटतं भाजप भाजप असं भाजप भाजप सगळ्या चांगलं आहे, माझ्या सगळ्या चांगले.
भाजप. लोक तर बोंबलते की महागाई वाढली म्हणून, महागाई वाढली म्हणतात लोक.
आणि गरज आहे, ते गरज आहे, गरज आहे. नाही ना, मागा नाही, मागा हा ना. आता मजुरी वाढली, महागाई वाढली, बाबा बाबा वाढली, बरोबर झाली. महागाईचं काय, मी शेत आज सगळंच आहे, ऊस आहे, कापूस आहे, फळबाग आहे.
शेतकरी आहात का? शेतामध्ये काय आपल्या? बर, भाजप म्हणताय, भाजपनं पहिल्यांदा कर्जमाफीची घोषणा केली नाही, ज्यावेळेस आघाडीने घोषणा केल्यानंतर पुन्हा केली,
हो तेवढं. हां, मग तसं असं हां, ते तेवढं केलं ना, मग केलं आधी करा, आधी करा केली.
आधी करायला पाहिजे होते का? हां, ठीक आहे.
हो, प्रत्येक काय असो कर, मला वाटतंय भाजप चांगलं आहे, सगळ्या चांगलं आहे, सगळ्याला कामं लागले, धंदे लागले, सगळ्याला बक्कळ काम केले त्यानं, आणखी करणारच ते.
बरं,
मला वाटतं भाजप बरं आहे, भाजप चांगलं.
ओके, बरं, ठीक आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये कोण उभा आहेत, कोण निवडून येईल वाटतंय परभणीमध्ये?
का आमचा परभणीला नाही भाजप चांगलं, कोणी चांगलं नाही हो.
हा,
परभणीला भाजप चांगलं नाही ना कोणी. काय सांग काय काय सांग काय सांग.
बर, मग आता कोण येईल वाटतंय तिथं?
जामखेड.
जामखेड. अरे वा, झालं दर्शन?
झालं ना.
ठीक आहे. काय सांगाल, सध्या महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल?
कोणाचं काय आहे ना, पण जनतेच्या हिताचं यावं.
जनतेचे. मग आता आहेच की आता सध्या महायुतीचं सुरूच आहे की सरकार.
आपण महायुतीने उद्योगधंदे चालले ना तरुणांसाठी गुजरातला.
हा, म्हणजे मग सांगा ना, महाविकास आघाडीचं यायला पाहिजे.
नाही, तसं नाही, कोणाचं का सरकार आहे ना, पण उद्योगधंदे महाराष्ट्रात पाहिजे.
हा, घाबरताय का कोणा? ठीक आहे, ठीक आहे. उद्योगधंदे आले पाहिजेत.
हो.
बरं, आपल्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल?
रोहित पवार.
ओके.
माझं मी सरकारी अधिकारीच आहे, तर काय सांगणार आता कोणाचं सरकार येईल?
तरी तुम्हाला काय वाटतंय, काय घाबरायला, जे आहे ते आहे.
काय नाही, घाबरायचा विषय नाही आहे, पण कोणाचं येईल हे नाही सांगता येणार. तिकडं आमचे माजी सरपंच आहेत, ते सांगते व्यवस्थित.
मी सांगतो बघा.
ठीक आहे, नमस्कार. या इकडे इकडे.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रदीप मोरे.
काय सांगा, कोणाचं सरकार आहे?
काँग्रेसचा.
काँग्रेसचं यायला पाहिजे.
हां,
पण बरेचसे लोक बीजेपी म्हणतात, बीजेपीला आलं पाहिजे.
बीजेपी होतं की आतापर्यंत.
बर, कारण काय? तुम्ही आता युती नको म्हणताय, काँग्रेस पाहिजे, कारण काय?
कारण काय, टॅक्सेस वाढलेत, कोणते विकास कामं झाले नाहीत, उगा आश्वासनं देऊ लागलेत नुसते.
बर बर. शेतकरी आहात का आपण?
शेतकरी आहे मी, शेतकरी.
बर, कर्जमाफीचा जे काय काँग्रेस किंवा महाआघाडी म्हणाली पहिल्यांदा आम्ही कर्जमाफी करू, परंतु युती म्हणाली नव्हती. आता युतीचे लोक म्हणतात आम्ही सुद्धा करू, याबद्दल काय म्हणा?
हां, ते इलेक्शन आले की म्हणतात ते. पण पहिल्यान सुरू जे शेतकऱ्याची कर्जमाफी ही शरद पवारांनीच केली होती.
पण जे काँग्रेसने बरोबर, हां हां हां.
हां, आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. सोयाबीन वरचीवर 4000च्या खाली येऊ लागले. हां
म्हणून काँग्रेस महाआघाडीची सत्ता आली पाहिजे.
हां.
हो, नमस्कार.
मी सोमेश कासनाळे. भाजपच्या लोकाला अजित पवार सोबत केलेली युती पसंत पडलेली नाही.
बर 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 बर.
त्याच्यामुळं भाजपवर लोक नाराज आहेत, त्याचं कारण एकमेव आहे.
हम्म.
आणि जे मराठा आरक्षणाचा जे मुद्दा होता त्यामध्ये जे ओबीसीला जे डावललं गेलंय त्याच्यामुळे ओबीसी स्वतः ओबीसीच्या जे उमेदवार आहेत त्यांनाच मतदान देतील.
हम्म. हम्म. ओके ओके.
याच्यात कोण येईल काही सांगता येणार नाही.
तरी सरकार कोणाचं येईल वाटते पण?
सरकार संमिश्र आहे, पण विकास महायुतीने केलेला आहे.
सरकार कोणाचं येईल काय सांगता येणार नाही.
बरं बरं, महायुतीने केलेलं.
महायुतीनं.
केंद्राबद्दल कोणालाच नाराजी नाही, केंद्रातल्या भाजपबद्दल कोणालाही नाराजगी नाही, पण महाराष्ट्रात जे खेळ केलंय भाजपचा ते लोकांना पटलेलं नाही.
फक्त महाराष्ट्रात. हम्म, हम्म. नाही, पण ते ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस लोकांनी लक्षात होतं, पण आता लोक विसरून गेले की सगळा खेळ.
नाही नाही, लक्षात असू द्या, विसरू द्या, काही असू द्या, भाजपचे लोक
लोक काही विसरत नाही तो बराबर करते.
हम्म.
अजित पवारला मतदान देत नाहीत आणि ह्या युतीमुळे सर्वात जास्त महाराष्ट्रात नुकसान होऊ लागलंय.
Okay okay.
अहो, केंद्रात मोदी ठीक आहे, दिले ना.
हम्म, हम्म.
आता राज्यात उगं फोडाफोडी करून ह्याचं घर फोड, त्याचं घर फोड, काम काहीच करायचं नाही.
ते आवडलेलं नाही जनतेला. हम्म, हम्म.
लोकायला काय पाहिजे? विकास पाहिजे, कामं पाहिजेत, शेतकऱ्याला मालाला भाव पाहिजे.
ओके. एक तुमचा मतदार कोणता?
लातूर.
कोण येईल लातूरमध्ये?
आता कोण येईल काय, काँग्रेस येईल म्हणालो ना मी.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.